नमस्कार मंडळी, चला तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल सर्वांची फेवरेट अशी चॉकलेट बर्फी पाहणार आहोत. ती घरगुती मोजक्या साहित्यात आणि चवीला म्हटलं तर अप्रतिम लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी दोन कप दूध पावडर घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक कप दूध टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, या पद्धतीने फेटून घ्यायचं. यामध्ये गाठी वगैरे अजिबात राहिल्या नाही पाहिजेत आणि छान असं आपल्याला असं स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता वरून आपल्याला पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने चार चमचे साखर टाकून घ्यायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण दूध पावडर अगोदरच गोड असते, त्यामुळे साखर थोडी आपल्याला कमीच टाकायची आहे. आणि आता छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. आणि साखर टाकल्यानंतर बॅटर थोडंसं असं आपलं पातळही होतं, तर या पद्धतीने असं करून घ्यायचं. आणि आता एका पॅनमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तूप गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता हे तयार करून घेतलेलं बॅटर टाकून घ्यायचं आहे. आणि तूप टाकल्यामुळं खाली लगेचच अशी दूध पावडर आपली चिटकली जात नाही. आणि सुरुवातीला गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे, अजिबात गॅस वाढवायचा नाही. तयार करून घेतलेलं बॅटर टाकल्यानंतर आपल्याला आता सतत मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर काय होतं दूध पावडर आपली खाली अशी चिटकू शकते. आता मिक्स करून घेऊयात. आणि आता मला थोडंसं इथे दूध कमी वाटत होतं म्हणून मी वरून चार ते पाच चमचे दूध टाकून घेत आहे. तर दुधाचं प्रमाण इथे थोडंफार कमी जास्तही होऊ शकतं. आणि आता मिक्स करून वरून दोन चमचे आपल्याला कोको पावडर टाकून घ्यायची आहे. तर कोको पावडरमुळेच आपल्या बर्फीला छान अशी चव येते आणि चॉकलेट फ्लेवरही येतो. तर आता मिक्स करून घ्यायचे आहे या पद्धतीने. तर गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला, मिडियम गॅस करायचा आहे आता. थोडाफार असा जास्त कमीही करायचा नाही किंवा जास्त असा फुलही करायचा नाही. आणि आता मिक्स करत राहायचं आहे आपल्याला या पद्धतीने. आणि तुम्ही पाहू शकता कोको पावडर छान अशी दुधामध्ये मिक्स झालेली आहे. आणि आता हे बॅटर असं पॅनला सोडू लागलं की समजायचं आपलं बॅटर पूर्णपणे तयार झालेलं आहे. तर आता एका ताटामध्ये किंवा असं तुमच्याजवळ सोनपापडीचा बॉक्स असेल तर त्यामध्ये तुम्ही काढून घेऊ शकता. तर मी अगोदरच तेल लावून घेतलेलं होतं. तर आता हे मिश्रण यामध्ये टाकून घेऊयात आपण आणि छान असं सेट करून घ्यायचं. आणि वरून पिस्त्याचे किंवा बदामाचे कापही तुम्ही आवडीनुसार टाकू शकता. तर इथे मी थोडेसे पिस्त्याचे काप असं वरून टाकून घेतलेले आहेत. आणि थोडीशी कोमट झाल्यानंतर आपल्याला फ्रीजमध्ये एक तास ठेवून द्यायचे आहे किंवा तुम्ही रूम टेम्परेचरलाही दोन ते तीन तास अशी सेट करून घेऊ शकता. तर हे पहा, आता आपण काढून घेतलेलं आहे बॉक्स आता फ्रीजमधून आणि तुम्हाला धावते काढून. तर बर्फी आपली छान अशी सेट झालेली आहे आणि तुम्हाला कट करूनही धावते. हे पहा, आणि चवीला म्हटलं तर अप्रतिम लागते. तुम्ही या पद्धतीने करून तर पहा आणि या रक्षाबंधनला तुमच्या भावाला नक्की खुश करा. तर आता आपण कट करून घेतलेली आहे. तर मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो, आणि एफ बीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद. आणि ही बर्फी तुम्ही तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा, सर्वांना खूप आवडेल.